हॉटेल किंवा रेस्टॉरंट ढाब्यामध्ये गेलं की जास्त फरमाईश असते ती म्हणजे चमचमीत दाल तडका आणि जिरा राईसची. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अजिबात कोणताही ढाबा, हॉटेल किंवा रेस्टॉरंटला तुम्हाला जावं लागणार नाही, कारण आज आपण कुकरच्या दोन शिट्ट्या घेऊन मस्त पांढरा शुभ्र मोकळा मोकळा जिरा राईस कसा तयार करायचा ते बघणार आहोत. सोबतच कुकरमध्येच मस्त चमचमीत दाल तडका कसं बनवायचं ते सुद्धा बघणार आहोत. तसा हा बेत तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, कारण भरपूर टिप्ससह रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम दाल तडका बनवण्यासाठी आपल्याला तुरीची डाळ शिजवून घ्यायची आहे. त्यासाठी कुकर घेतलेला आहे. मेजरिंग कपने एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात तुरीची डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ जेव्हाही तुम्ही बाजारातून घेता अशी ही अनपॉलिश्ड डाळ तुम्हाला घ्यायची आहे. एक तर शिजायला लवकर शिजते आणि चवीलाही अगदी छान लागते. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये, मॉल्समध्ये अगदी सहज उपलब्ध होते. कुकरला काढून घेतलंय आणि दोन ते तीन पाण्याने स्वच्छ डाळ आपल्याला धुवून घ्यायची आहे. एक कप आणि दोनशे ग्राम प्रमाणात डाळीपासून साधारणतः एक सात आठ जणांना व्यवस्थित दाल तडका तुमची पुरू शकते. डाळ स्वच्छ धुवून घेतली की अगदी पाव चमचा हळद आणि दोन चमचे कच्चं तेल घालणार आहोत. आता वेळ आलेली आहे यामध्ये पाणी घालण्याची. जर एक कप तुमची तुरीची डाळ असेल तर त्याला बरोबर दीड कप आपल्याला इथे साधं पाणी घालायचं आहे, असं याचं जनरली प्रमाण आहे. या प्रमाणात डाळ अगदी मऊसूत आणि अगदी व्यवस्थित शिजायला मदत होते. छान एकजीव करून घेतलेला आहे. झाकण लावणार आहोत आणि डाळीचा कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. तर मध्यम आचेवर एक साधारणतः पाच सहा शिट्ट्या आपण घेणार आहोत. आता तुमच्या कुकरला डाळ शिजायला जितका वेळ लागतो त्यानुसार तुम्हाला शिट्टी घ्यायचा आहे. कुकरला पाच शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थोडासा कोमट झाला की नंतरच आपण याचं झाकण उघडणार आहोत. तर बघू शकता अगदी मिळण्याप्रमाणे मऊसूत एकसारखी डाळ छान शिजून तयार झालेली आहे. यामध्ये थोडंसं साधं पाणी घालणार आहोत, साधारणतः कपभर, आणि याला मस्त आपण एकजीव असं चांगलं फेटून घेणार आहोत. जर डाळ अशी मस्त मऊसूत शिजली की तुमच्या दाल तडक्याला चव अगदी छान येते आणि एकसारखी दाल तडका तुमची तयार होते. शिजवून घेतलेली डाळ एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत, कारण कुकरलाच आपण याला मस्त फोडणीसुद्धा देणार आहोत. वेगळी भांडी खूप जास्त खराब करावीसुद्धा लागत नाही. कुकर सुरुवातीला गरम करून घेतलेला आहे. पळीभर यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी तुम्ही ते साजूक तूप वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. तेल कडकडीत गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घेणार आहोत. मोहरी चांगली फुलू द्यायची आहे, नाहीतर थोडीशी कचकच लागते. अर्धा चमचा साधं जिरं घेतलेलं आहे. दोन्ही जिन्नस मस्त फुललेली आहे. आता या स्टेजला यामध्ये दोन हिरव्या मिरच्या घातलेल्या आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या आणि दोन इंच आल्याचा तुकडा अगदी बारीक बारीक आपण चिरून घेतलेला आहे. तुम्ही खिसून घातला तरी सुद्धा चालू शकेल. फक्त इथे आपल्याला आलं लसूण ताजंच वापरायचं आहे, म्हणजे दाल तडक्याला चव अगदी छान येते. आणि गॅस अगदी आपल्याला मध्यम करायचा आहे. मध्यम आचेवर न करपता मस्त खरपूस थोड्याशा गोल्डन रंगावर आपल्याला मस्त परतून घ्यायचा आहे, म्हणजे लसणाचा आल्याचा सगळा फ्लेवर तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये उतरतो.
असा हा छान लालसर किंवा थोड्याशा क्रिस्पी रंगावर झाला की यामध्ये अगदी पाव चमचा हिंग घालणार आहोत. हिंग जरूर घालायचं आहे कारण चव अगदी छान येते. हिंगसुद्धा काही सेकंद थोडंसं फोडणीमध्ये परतून घेतलेलं आहे. असं छान झालं की इथे आपण एक मध्यम आकाराचा कांदा जमेल तितका बारीक चिरून घेतलेला आहे. कांदासुद्धा हलक्याशा लालसर बदामी रंगावर छान आपण परतून घेणार आहोत. अगदीच करपू द्यायचं नाही, थोड्याशा गोल्डन रंगावर आपल्याला करून घ्यायचं आहे. असं हे छान झालेलं आहे. आता या स्टेजला यामध्ये दोन लहान आकाराचे, मोठा असेल तर फक्त एकच घ्या आणि रफली आपण हा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. इथे तुम्ही टोमॅटोची मिक्सरला प्युरी करून घातली किंवा टोमॅटो किसून घेतला तरीसुद्धा चालू शकेल किंवा असा हा चिरून घेतला तरीसुद्धा चालू शकेल. छान नरम झालेला आहे. आता या स्टेजला यामध्ये एक चमचाभर कसुरी मेथी घातलेली आहे. बऱ्याच जणांचं म्हणणं असतं हॉटेलच्या भाज्या किंवा रस्सा भाज्यांना ना एक विशिष्ट चव असते, तर कसुरी मेथी किंवा किचन किंग मसाले यामध्ये वापरले जातात. थोडंसं परतून घेतल्यावर अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे. अगदी पाव चमचा आपला स्पेशल गोडा मसाला घातलेला आहे, जो आपल्या Cooking ticket marathi आहे. गोडा मसाला कोणत्याही गरम मसाल्यापेक्षा कमी नाही, कारण यामध्ये भरभरून आपण गरम मसाले वापरलेले आहे. तुम्ही ज्यांनी कुणी आपले हे मसाले घेतले असतील तर या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, अगदी मस्त फ्लेवर येतो. नसेल तुमच्याकडे तर थोडासा गरम मसाला पावडर वापरली तरीसुद्धा चालू शकेल. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घेतलेली आहे. हॉटेलच्या भाज्या खूप जास्त तिखट नसतात, पण त्यांना रंग अगदी छान येण्यासाठी काश्मीरी मिरची पावडर वापरली जाते. ही सुद्धा आपली Cooking ticket marathi आहे. तुम्हाला थोडंसं तिखट आवडत असेल तर थोडंसं तिखट इथे वापरू शकता. अगदी मध्यम आचेवर एक दोन मिनटं मस्त मसाले परतून घेतले. जर कोरडे वाटत असेल तर थोडंसं पाणी तुम्ही इथे वापरू शकता, अजिबात त्याला करपू द्यायचं नाही. तर बघू शकता याला छान तेल सुटलेलं आहे. अजिबात ही जिन्नस तुम्हाला कच्ची दिसत नसतील. जितके तुम्ही फ्लेवर किंवा हे मसाले सगळे शिजवून घ्याल तितकं तुमचा दाल तडका चवीला अगदी छान येतो. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे. आता मध्यम आचेवर असं हे छान तेल सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर शिजवून घेतलेली डाळ घालणार आहोत. आता भांड्याला थोडीशी डाळ उरलेली आहे आणि डाळसुद्धा थोडीशी घट्ट वाटते म्हणून कपभर पाणी यामध्ये आपण ॲड केलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. जर आवडत असेल तर थोडासा गुळाचा खडा किंवा थोडीशी साखर तुम्ही इथे वापरू शकता जर आवडत असेल तर. तर इथे बघू शकता याला रंग अगदी छान आलेला आहे. आता काय करायचं आहे, मोठ्या आचेवर साधारणतः एक पाच सहा मिनटं आपण मस्त याला खदखदून शिजवून घेणार आहोत. अशी छान याला उकळी आली की ही सगळी जिन्नस छान एकजीव होतात. तर बघू शकता मस्त सगळ्या घरात छान सुगंध पसरलेला आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. आता सुरुवातीला जरी तुम्हाला थोडंसं पातळ वाटत असेल ना तर थोडंसं कोमट किंवा थोड्या वेळानंतर छान याला दाटसरपणा येतो. अजूनही दाल तडका आपली तयार झालेली नाही बरं का, तर याला मस्त हॉटेल स्टाईल एक मस्त दाल तडका देणार आहोत, ज्याने तुमची दाल फ्राय किंवा दाल तडका अगदी छान मस्त चवीची तयार होते. त्यासाठी फोडणी पात्रात पळीभर तेल छान कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पाच सहा लसणाच्या बारीक चिरलेल्या पाकळ्या घातलेल्या आहे. तीन ते चार लाल सुक्या मिरच्या घालायच्या आहे. थोडंसं किंवा आठ दहा कढीपत्त्याची पानं घातलेली आहे. आता ही सगळी फोडणी मध्यम आचेवर मस्त खरपूस करून घेतलेली आहे आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. सगळ्या शेवटी थोडीशी कोथिंबीर भुरभुरलेली आहे आणि अगदी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घातलेली आहे. या फोडणीमुळेच याला मस्त रंग येतो, छान फ्लेवर येतो आणि अगदी हॉटेलसारखी दाल तडका तुमची तयार होते.
गरम गरम फोडणी गरम गरम डाळीवर घालायची, तसा हा तुमचा मस्त चमचमीत आणि हॉटेल स्टाईल दाल तडका किंवा दाल फ्राय तुमचं खाण्यासाठी तयार झालेली आहे. समारंभासाठी जास्त प्रमाणात करायचं असेल तर या पद्धतीने तुम्ही नक्की करू शकता. अगदी मस्त सगळ्यांनाच खूप जास्त आवडणार आहे. आता दाल तडका तयार झालेला आहे तर कुकरला अगदी दोन शिट्यांमध्ये मस्त पांढरा शुभ्र लुसलुशीत जिरा राईस कसा बनवायचा ते सुद्धा बघणार आहोत. त्यासाठी एक कप आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दोनशे ग्राम प्रमाणात घरातला कोणताही रोजच्या वापरातला जुना तांदूळ घ्यायचा आहे. अगदी कोणताही तांदूळ तुम्ही इथे वापरू शकता, फक्त तांदूळ जुना असावा. आता जुना तांदूळ म्हणजे नक्की कसा, ज्याचा भात केल्यावर छान सुटसुटीत आणि मोकळा होतो असा जुना तांदूळ. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि साधारणतः एक दहा मिनिटासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता दाल तडका बनवतोय तर सुरुवातीला अशी ही तयारी करून ठेवली की अगदी आयत्या वेळेस तुम्हाला हे करता येणार आहे. तर साधारणतः इथे दहा पंधरा मिनटं झालेली आहेत, मस्त तांदूळ भिजून तयार आहे. आता यातलं सगळं एक्स्ट्रा पाणी आपण काढून टाकलेलं आहे. गॅसवर कुकर गरम करत ठेवलेला आहे. एक पळीभर यामध्ये आपण तेल घेतलेलं आहे. तेलाऐवजी साजूक तूप वापरलं तरीसुद्धा चालू शकेल. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये काही आपण बेसिक खडे मसाले घेतलेले आहे, ज्यामध्ये अर्धा इंच दालचिनी, दोन लवंग, दोन काळी मिरी, एक हिरवी वेलची थोडीशी फोडून घेतलेली आहे. गरम मसाले नसतील तर फक्त जिरं घालून तुम्ही हे तयार करू शकता. असं हे हलक्याशा बदामी रंगावर काही सेकंद छान लालसर परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा साधं जिरं घालणार आहोत. आता जिरं घालताना खूप जास्त वेळ ठेवायचं नाही, पटकन यामध्ये तांदूळ घालायचा आहे, कारण जिरं पटकन करपतं, रंग बदलतो, म्हणून आपल्याला पटकन राईस घालायचा आहे. चवीपुरतं मीठसुद्धा घातलेलं आहे. आता यामध्ये साधारणतः एक दोन मिनटं तांदूळ आणि ही फोडणी मस्त परतून घेणार आहोत. फोडणीमध्ये तांदूळ असा हा छान परतून घेतला की तुमच्या जिरा राईसला चव छान येते, शिवाय मस्त मोकळा मोकळा सुटसुटीत होतो. असं छान आपण परतून घेतलेलं आहे. आता पाणी किती घालायचं आहे, जर एक कप तांदूळ असेल तर त्याला बरोबर दीड कप साधं पाणी घालायचं आहे. अजिबात गरम पाणी वगैरे घालावं लागत नाही. तर एक कप जुना तांदूळ त्याला दीड कप साधं पाणी असं याचं जनरली प्रमाण आहे. मस्त छान एकजीव करून घ्यायचा आहे. तर रंग बघू शकता किती सुंदर आलेला आहे. आता याला हलकीशी उकळी आली की याला झाकण लावायचं आहे आणि मध्यम आचेवर एक दोन शिट्या काढून घेणार आहोत. मोठा गॅस ठेवायचा नाही तर मध्यम आचेवर शिट्या काढून घेतला की भात करपत नाही किंवा उतू जात नाही. ही खूप खास टीप आहे, लक्षात असावी. तर कुकरला दोन शिट्या झालेल्या आहेत. थोडासा कोमट झाला की झाकण उघडून बघितलेलं आहे तर बघू शकता मस्त पांढरा शुभ्र लुसलुशीत असा हा तुमचा जिरा राईस तयार झालेला आहे. कुकरमध्ये आहे थोडासा गरम असल्यामुळे सुरुवातीला जरी तुम्हाला थोडं चिकट वाटत असेल तर असा हा थोडासा मोकळा करून ठेवा. कुकरमध्ये सुद्धा तुम्ही मोकळा करून ठेवू शकता किंवा पराती ताटामध्ये करू शकता, म्हणजे हवा लागून तो छान मोकळा होतो, सुटसुटीत होतो. तर बघितलं कुकरला फक्त दोन शिट्या घेऊन तुमचा हा हॉटेलपेक्षा छान आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीत जिरा राईस खाण्यासाठी तयार झालेला आहे. असा हा जिरा राईस आणि दाल तडका तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. घेतलेल्या जिन्नसात साधारणतः एक सहा ते सात जणांना अगदी व्यवस्थित पोटभर हा दाल तडका आणि जिरा राईस पुरू शकतो.
तर आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. आणि आपल्या Cooking ticket marathi चे शंभर टक्के शुद्ध डंकावर कुटलेले मसाले जर तुम्हाला घर बसल्या फ्री डिलिव्हरी ऑर्डर करायचे असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा Whatsapp नंबर दिलेला आहे, मेसेज करून तुम्ही हे मसाले ऑर्डर करू शकता. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.